हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर झालं का तुमचं चहा पाणी वगैरे? माझं तर चहा पाणी झालं आणि स्वयंपाकही झाला. स्वयंपाक सकाळी व्हिडिओ काढलाच नाही मी स्वयंपाकाचा. तर चला म्हटलं आज गुरुवार आहे तर संध्याकाळचाच स्वयंपाकाचा व्हिडिओ वगैरे काढेल. तर पसारा तर आता पडूनच आहे, भांडे वगैरे सगळे कामं व्हायचेच. आता कामाची सुरुवात करते, कारण डब्या बनवा लागते म्हणून मी सकाळी स्वयंपाक केला आणि नंतर करत आहे व्हिडिओची सुरुवात. तर झाली का सगळ्यांची साफसफाई वगैरे नवरात्राची? मी तर आता गणपतीच्या वेळेसच माझ्या आईने करून दिली होती साफसफाई, तर आता तर केलीच नाही मी, कारण मग अजून लगेच दिवाळीत वगैरे काढावं लागते. तरी थोडेफार कपडे वगैरे ते धुवावंच लागेल वरवरचे. डेलीचे म्हणजे रोजचे कपडे तर आपण टॉवेल हे ते ते तर धुतच राहतो मला नेहमी, तर तेच करेल आता. बाकी काही एवढी करत नाही, कारण की गणपतीमध्येच पूर्ण डीप क्लिनिंग केलेली होती, तर आता नाही करत मी. तर चला आता कामाची सुरुवात करते आणि भेटू मग. आणि माझ्या नवऱ्याने ते बघा गजानन महाराजाला हार सकाळी सकाळी केलेला आहे, हारही चढवलेला आहे. फुलं आणतात ते गुरुवारी, तर त्यांनीच आज हार बनवला आणि पूजा पण केली त्यांनी गजानन महाराजाची. तर चला आता करते कामाची सुरुवात. आणि पसारा पडलेला आहे पूर्ण घरात, तर तुम्हाला दाखवते किती पसारा पडून आहे. भांडे वगैरे पडूनच आहे, गॅसवर पसारा. आता कामाची सुरुवात करते, एवढेही कामं करायची आहे. इकडे पूर्ण पसारा पडूनच आहे. बघू शकता पूर्ण पसारा. तर ह्या पसारा आवरते आणि भेटते तुम्हाला मग.
तर चला मी आज छोटासाच ब्लॉग टाकते, कारण की म्हटलं पाहुणे आले आहे आणि बाहेर पण जायचं होतं आणि मग म्हणून मी म्हटलं ब्लॉग टाकून द्यावं, नंतर मग काढणं होते की नाही होत म्हटलं. कारण कसं कोणी आलं घरी म्हणजे थोडं म्हणजे जास्तीचेच कामं राहते ना, आणि बोलणं हे ते, तर त्याच्यामुळं काही हे नाही होत. आता मी व्हिडिओ टाकते तर मला एक म्हणजे कमेंट आली होती कहाणी म्हणून, का चांगली आहे कहाणी. तर हे काही कहाणी नाही आहे, हे रिअल काम आहे माझं आणि मला खरंच लागलेलं आहे, ॲक्सिडेंट झाला आहे. हे आता कोणाला किती डोकं फोडून सांगितलं तर नाही समजू शकत, पण आपलंच आपल्याला माहीत आहे.
की आपण खरं बोलतो खोटं बोलतो हे आपलंच आपल्याला माहीत राहते. कोणाला कितीही डोकं फोडून सांगितलं तरी काही एवढं हे नाही राहत. आणि माझं कसं डेली रुटीन आहे, त्याच्यामुळं मी पूर्ण माझं रुटीन काय खाते, काय बनवते, काय पिते हे सगळं मी तुम्हाला शेअर करत असते. बाकी त्याच्यामागे माझा कोणताच उद्देश नाही आहे. माझं चॅनलच डेली रुटीनचं आहे, त्याच्यामुळं मी सगळं तुम्हाला दाखवते. तर चला, हे तर असं कोणालाही कितीही सांगून काही फायदा नाही आहे. आता लेडीज लेडीजला समजू शकते, पण काही काही लेडीज राहते की असं म्हणजे विचार वेगळा करते, आहे की नाही. तर चला, मी कामाची सुरुवात केलेली आहे. बेड वगैरे साफ करून घेते. आणि म्हणतात ना, घरी म्हणते बाईंना कामं नाही राहत. अरे जॉब नाही करत पण घरी राहणाऱ्या बायांनाही किती कामं असते दिवसभर, हे हे समजू शकते, आहे की नाही. किती कामं निघते घरी असलं. जॉबवर काय आपण असं पटापटापट कामं केले की जॉबवर चाललं जातो आणि तिकडून येऊन घरचे कामं, त्यांच्याही मागं रविवारी वगैरे जास्त कामं असते. पण इथं तर घरी राहणाऱ्या बायांना रोजच घर व्यवस्थित ठेवणं, हे करणं, किती सारे कामं निघून जाते. तर झालं माझा बेड वगैरे साफ करून, आता मी सोफा साफ करत आहे. आणि गुरुवार असल्यामुळं थोडं कसं डीपमध्येच कामं निघते माझे. आणि तुम्हाला तर सांगितलं, आता साफसफाई वगैरे मला करायची गरजच नव्हती नवरात्राची, कारण की आधीच गणपतीच्या वेळेस केली होती म्हणून. मग हे वरचेवर अशी करत राहते मी, तर मग आता जास्त माझे कामं निघत नाही. जर आपण कामं स्थगित ठेवले, असे पूर्ण सांभाळून ठेवले, तर मग साफसफाई जास्तच निघते. तर झाला सोफा वगैरेही साफ करून झाला माझा. आणि मग म्हटलं कपड्याच्या घड्या वगैरे करून घेते, कारण काल आमच्याकडे होता पाऊस.
तर आता म्हटलं काय करावं तर.
पाऊस असल्यामुळं कसे माझे कपडे वाळलेलेच नव्हते. कपडे तसेच घड्या करून ठेवायचे होते. आणि मग रात्रभर फॅनमध्ये वगैरे टाकले तर कपडे वाळले. मग आता त्याच्या म्हटलं घड्या वगैरे करून घेते. असं राहते, ज्या आधी जेव्हाचे कामं तेव्हा जर केले ना तर एवढे कामं निघत नाही. आणि आता हे कालचे कपडे आज घड्या करून राहिले, कारण की वाळलेच नव्हते आणि मी वेळानंच धुतले होते. त्याच्यामुळं मशीनमध्ये कितीही ड्राय केले तरी कसं पाऊस असला तर कपडे नाही वाळत. आता कोणत्या कोणत्या भागात जास्त पाऊस आला आहे नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर पाऊस होता आणि मुंबईला तर एवढा पाऊस आहे म्हणते, माझी मुलगी सांगत होती एवढा पाऊस आहे म्हणे की ट्रेनसुद्धा लेट झाल्या होत्या. आता मुलगी म्हणजे यायचं ठरवलं होतं तिने, पण ट्रेन लेट झाल्यामुळं ते काही येऊ शकली नाही. आणि एवढा पाऊस आहे म्हणते, पटरीवर पूर्ण पाणी संगळून लोकल ट्रेन जे आहे ते पण लेट झाली आणि आपले पॅसेंजर राहते ते पण लेट झाली. कालच्या ट्रेना पूर्ण म्हणजे 2-2 तास ट्रेना लेट झाल्या. तर त्याच्यामुळं मी म्हटलं तिला काही येऊ नको बाई म्हटलं, राहू दे, कारण आता दसऱ्या विसऱ्यात वगैरे येऊन जाशील म्हटलं. नाही तर पोरं कसे सुट्टी असली तर मग येते इकडे, सुट्टी नसली तर काय 12 तासात येणं जाणं होऊन जाते, येणं होते जाणं नाही होत, सॉरी.
तर कपडेच्या घड्या वगैरे अशा पडून राहते आणि आपण व्हिडिओ वगैरे काढतो म्हटलं हे तर मग आता नवीन साड्या घाला, हे घाला, तेही टेन्शन राहते. तर मग ते कपडे तसेच पडून राहते. तर मग दुसऱ्या दिवशी घड्या करावं लागते ना त्याच्या. आणि ह्या साडीवर मी काल शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, गाण्यावरच बनवलेला आहे. नक्की जाऊन पहा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ. आणि ही साडी मला खूप आवडते, हा कलर आणि ही साडी खूप वर्षाची आहे माझ्याजवळ, पण हे किती पुराणी झाली तरी माझं मन नाही निघालं याच्यातून. मला हे साडी म्हणजे खूपच आवडते आणि याच्यावरचं ब्लाऊज पण छान शिवलेलं आहे. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघा आणि कसा बनला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रोज मी वेगवेगळ्या रुटीनचे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत असते आणि मला म्हणजे जसं जमते तसं मी काढते. आणि मी पण तुम्हाला तर सांगत असते की मी नवीनच आहे, माझं चॅनल नवीनच आहे, तुम्ही बघू शकता. आणि डेली रुटीन म्हटल्यानंतर काय येते, आपण सकाळपासून जे संध्याकाळपर्यंतचे कामं करतो ते रुटीन येते. तर एवढा सारा म्हणजे दिवसभर जर काढला आपण हे व्हिडिओ तर तो खूप मोठा होऊन जाते. म्हणून मी काय करते, थोडं थोडं वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला, बाकी काही नाही आहे. आणि मी नवीन आहे, आमच्या घरात काही कोणाचं चॅनल नाही आहे, एक्सपिरियन्स एवढा नाही आहे कोणाला. तर सुरुवात फक्त मीच केलेली आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आवडते नाही आवडत, आणि चूकभूल झाली तर मला माफ करा आणि व्हिडिओ आमचे बघत जा, तुमचा सपोर्ट असू द्या.
तू तुझ्या शाळेमध्ये मॅडमनी काय शिकवलं सांग बरं मला.
Johnny Johnny.
म्हणून दाखवू मला.
Johnny Johnny ए papa, eating sugar no papa, telling lies no papa, आपण वाव हा.
आणि तुझ्या मॅडमचं नाव काय आहे? माहीत नाही. तुझ्या स्कूलचं नाव? सांगतच नाही. अरे हा आहे चिकू, चिकू याचं नाव चिकू आहे. आणि हा KG 2मध्ये जाते.
हा.
हां, KG 2मध्ये जाते ना तू?
हा.
मग तुला मॅडमचं नाव नाही माहीत, स्कूलचं नाव नाही माहीत.
अबे अबे अबे.
काय झालं?
फाटला भूल. मशीन लावायला लागते.
तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.